जो करेगा जात की बात उसको कसके मारूंगा लात.
नमस्कार, मी धनश्री देशमुख आणि आपण पाहत आहात Press Marathi. ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी Press Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.
महाराष्ट्रात सध्या जातीवाद खूप झगडे सुरू आहेत आणि मी पण बावनकुळेंना आणि देवेंद्रला म्हटलं की या वादात आपली अडचण होईल, तर मी एक ठरवून टाकलं की जातीयवाद पाळायचा नाही. कुठलाही माणूस जो आहे तो जातीने मोठा नाही आहे, तो गुणाने मोठा आहे. आणि या समाजातली छुवाछूत, अस्पृश्यता, जातीयता समूळ नष्ट झाली पाहिजे. आणि मी ठरवलं, माझ्या आता माझ्याही मतदारसंघात बावीस लाख मतदार, म्हणजे गोव्यापेक्षा जास्त आहे, हां डबल, आणि चाळीस टक्के मुस्लिम आणि दलित आहे आणि सातत्याने काँग्रेस निवडून येणारा मतदारसंघ आहे. आणि आता मी उभा होतो तर माझ्या इकडले पाच आणि तिकडले पाच लंबे झाले पूर्ण, मी एकटा निवडून आलो. पण मी लोकांना सांगितलं की मी जात पात पाळणार नाही. जो करेगा जात की बात उसको कसके मारूंगा लात, असं सरळ पब्लिकली सांगितलं. आणि मी माझ्याकडे पाळत नाही ते, मला फरक पण पडला नाही. मी एकदा मुसलमानांनी माझ्याकरता संमेलन दहा हजार लोक होते आणि मला आता मतं यावेळी कमी मिळाले, यावेळी थोडे मिळाले, मागच्या वेळी अजून कमी मिळाले, पण काही कारणाने त्यांनी सांगितलं मी आम्ही तुम्हाला आम्हाला वाटतं पण मत नाही देणार. तर मी त्यांना सांगितलं, तुम मत देने के पहले याद रखना, मैं प्योर चड्डी वाला हूँ, आर एस एस वाला हूँ, बाद में पछताओगे, पछताने के पहले सोचो, देना है तो दो, नहीं देना है तो मत दो, पर जो वोट देगा उसका भी काम करूंगा और जो नहीं देगा उसका भी काम करूंगा.
या व्हिडिओबद्दल तुमचे मत, तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका आणि अशाच ताज्या बातम्या आणि घडामोडी पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब आणि फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.